थांब थांब थांब. मित्रांनो उडी केली बघा. बघा मित्रांनो आपला छोटा शेठ असं टाक उडी. मित्रांनो खूप भारी वाटतं बघा पाणी मित्रांनो खूप असं क्लिअर आहे आणि ऊन पण पडलाय. मित्रांनो गँग बघा आपली, फुल एन्जॉय. तर मित्रांनो बघा आपण चालू आता उडी टाकायला.
मित्रांनो माझी भावली उडी बघा,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
स्पेशल भावली उडी.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
मित्रांनो एकदम भारी वाटतंय आपल्या अजून एक उडी बघा.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो आपल्या गँग बघा.
झोतावरनं त्यांनी उडी मारली.
काय नाही मी रात्री परत कधी
मित्रांनो बघा
ए बाबा येतं दाखव.
कलमठात काय पाणी आहे?
मित्रांनो पाणी दाखवतो तुम्हाला मी, खूप भारी आहे. आणि मित्रांनो पाण्याची जी क्वांटिटी आहे ना मित्रांनो खूप आहे. फोनला कवर आणतोय.
त्या त्या बाई झाडावर पाखरू उडाला.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
मित्रांनो आम्ही ट्यूब वगैरे आणले आणि पाणी मित्रांनो खूप क्लिअर आहे बघा आपलं आता. वर बसू, वर बसू आपण. मित्रांनो पाण्याचा स्पीड किती आहे बघा, पाण्याचा मित्रांनो स्पीड किती आहे बघा.
बोरेला बोलते खलाय बोरे तुला.
मित्रांनो पाणी किती आहे बघा, एकदम एक नंबर. मित्रांनो पाणी खूप आहे.
तुझं नाव बघा छोटू, ये खाली ये, ये ए अब्बू ये.
त्या बाई झाडावर पाखरू रड, त्या बाई झाडावर पाखरू रड, बोरीला गोर पिकलाय, बोर तुला बघून ब्युटिफुल.
Not bad, not bad.
तुला दिसला डा धीर बीर धीर बीर.
<laughs> मित्रांनो आपला माणूस गेला तेव्हा का उडी टाकली. ए ट्यूब गेली, अरे ट्यूब गेली, जा ट्यूब गेली. मित्रांनो आपले ट्यूब गेले पाण्यात बघा मित्रांनो, आपले ट्यूब आता खाली गेले पाण्यामध्ये. मित्रांनो पाणी बघा एकदम खूप आहे. मित्रांनो आपला हाडा चालला बघा पाण्यात. मित्रांनो, पाणी किती आहे बघा एकदम.
बैगन.
ए लाईनीत जा, लाईनीत सगळं.
मित्रांनो आता आम्ही खूप पावलो, आता आपण एक मित्रांनो खाली जाऊ. आपला भावेश बघा
आता चाललो होतो आम्ही गावला डावात.
मित्रांनो, पाठी ना मित्रांनो फुल राडा चालू आहे. आड मित्रांनो टाकतात कुठं पण कुणाला पण बघत नाही कोण आहे, डायरेक्ट गेला तो फेकला त्याला. मित्रांनो बेकार काम तर झालं पाठी. आता घे बास रट्ट म्हणून आम्ही पळालो आता, कारण की बघा पाठीमागे डायरेक्ट झोतात घेऊन टाकतायत मित्रांनो. आणि मित्रांनो पाण्याचा खूप असं प्रेशर आहे. आम्ही दोघं आता वन साईड तिथनं कल्टी मारली दोघांनी. आता बघा मित्रांनो आपण आता ह्या आपल्या ढावामध्ये आलो, गावच्या ढावात.
गावला डाव इथं काय तर आहे गावला डाव.
आता मित्रांनो आम्ही एकदम फ्री स्टाईल पाहणार, काय पण होऊ दे. बघा
अरे थेंब थेंब पाणी पड राणी गगनाकड.
मित्रांनो हा आहे ना बघा आज एक माणूस आपला, टाक उडी टाक.
अरे
मित्रांनो वर्ड एक राडा चालू आहे बघा, कोणी पण असू डायरेक्ट घेऊन मित्रांनो फेकतात त्याला. आता
जीव माझा तडफड, जीव माझा तडफड, थेंब थेंब पाणी पड राणी गगनाकड, थेंब थेंब पाणी.
आता बॅग जम बघा, बॅग जम. प्रज्वल दादा,
उलटी उडी टाक, उलटी उडी मित्रांनो. आता उलटी बघा बोनटची आपल्या. ओ my God भाई उलटी टाक,
लोकोर पोरा फसावते बोलता बोलता
टाक उलटी टाका मित्रांनो. बघा असला तर भारी सीन आहे. हे बघा मित्रांनो आपला मयूर आला आहे, मयूर कोणके ऑन फायर, गेला डायरेक्ट धावात. जा भाई, भाई भाई टूप घे जा, भाई जाऊन टूप घे. बघा मित्रांनो आता एक टूप मित्रांनो भांडणं होणार आहे टुपावर.
हे ब- हे प्रज्वल दादा दाखव रे, याचं दाखव, याचं दाखव.
मित्रांनो आपण आता वर जाऊ, चला ए वर चला, वर चला रे. मित्रांनो फुल राडा मित्रांनो, निसता बक्षू तिकडे निसता राडा. मित्रांनो आता फुल पाणी आहे आणि पाणी मित्रांनो खूप असं क्लिअर आहे, कुठं पण उडी टाका काय नाही, आपलीच नदी आहे मित्रांनो. थेंबे थेंबे पाणी पडत.
थेंब थेंब पाणी पड राणी गगनाकड.
<laughs> राणी गेली पाणी, राणी गेली.
हे याची डिरका नेली बघ.
<laughs> टाक टाक कर ना टाक.
नको पोऱ्या
हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
हे प्रभू,
गला में पानी आ गया, गामछा भी खुल गया मेरा लेंटी, ये देखिए।
काय बोलू?
मित्रांनो, आजचा ब्लॉग आपला कसं वाटलं नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आणि कमेंट शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा.
आज पुरते एवढं, डायरेक्ट भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.